नाही कुणाचे कोणी रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे.
आपण म्हणायचो नाही रे नाही कुणाचे कुणी, आणि परत देखील आपल्या तोंडातून शब्द बाहेर पडायचे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कोणाचे सगे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी रे, नाही कुणाचे नाही कुणाचे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कोणाचे सगे सोय नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कुणी. ए मेरे वतन करो कुर्बानी. तेच वीर जवान आणि त्यांच्याच घरची एक आई, त्यांच्याच घरची एक पत्नी, त्यांचीच कोणाची तरी एक बहीण रात्रंदिवस त्यांची फक्त डोळ्यानं बघण्यासाठी वाट पाहते, तरी सुद्धा माहिती नाही आपलाच मुलगा, माहिती नाही आपलाच एक भाऊ, आणि माहिती नाही आपलाच एक पती कधी त्याचा प्राण त्याग होईल आणि आपल्यापासून दुरावला जाईल हे त्यांना देखील माहिती नाही. तरी सुद्धा तोच वीर जवान म्हणतो, चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. म्हणून तेच वीर जवान आपल्यासाठी लढतायत, म्हणून आपण इथे निवांत आहोत. याच मातीसाठी या तीन जणांचं फार मोठं योगदान आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
या मातीमध्ये जगद्गुरु तुकोबाराय, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत एकनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत चोखा महाराज, संत सोयराबाई, संत मीराबाई, अनेक थोर संत मंडळी जन्माला आली. परंतु प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगवेगळा आहे. सांगेन मी तुम्हाला संत सावता महाराजांचा अधिकार. भगवंताचं नामस्मरण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये नेमकं केलं किती? भगवंताचं नामस्मरण रात्रंदिवस करायचे, कारण प्रत्येक आषाढी वारीला सर्व संत महात्मे मंडळी भगवंताच्या वारीसाठी, आषाढी वारीसाठी पंढरपूरला जायचे, परंतु साक्षात पांडुरंग परमात्मा स्वतःची वीट सोडून आणि स्वतःच देऊळ सोडून सावताबाबांना भेटण्याकरिता त्यांच्या शेतामध्ये म्हणजेच त्यांच्या मळ्यामध्ये यायचे. का? कारण भगवान परमात्म्याला सावता महाराज पाहायचे, परंतु कशामध्ये?